तर याकडे कसं बघता?
काय बघायचं त्याच्यात? येत आहेत, कसं बघता म्हणजे काय?
आपण म्हणलं की बुवा हे त्यांचं फक्त ढोंग आहे नुसतं.
नाही, हे तर निवडणुकीचा स्टंटच आहे ना हा. मग तो लाडक्या बहिणींना योजना देत असताना लाडकी बहिणीचं संरक्षण महत्त्वाचं आहे. लाडक्या बहिणीचा जो गरीब नवरा आहे त्याचा रोजगार, त्याच्या शेतमालाला भाव महत्त्वाचा आहे. लाडक्या बहिणीचे जे भाऊ आहेत त्या बेरोजगारीच्या खाईत लोटलेले, त्यांना रोजगार देणं हे महत्त्वाचं आहे. आणि उद्धवजी ठाकरे साहेब म्हणले जे 1500 15 लाख देणार होते ते 1500वर आले.
विधानसभेत महाविकास आघाडी 180 अधिक जागा जिंकली.
100% जिंकणार, 180च्या वरच आम्ही महाविकास आघाडी जाणार.
टाइम्सच्या सर्वेनुसार Maharashtra त महाविकास आघाडीतून महायुतीला बहुमत मिळणार नाही. भाजपाला 95 ते 105 जागा, उद्धव ठाकरेंना 26 ते 31 जागांचा अंदाज आहे.
सगळे सर्वे बोगस असतात. 400 का 500 जागा मिळणार सांगत होते मोदीला, किती जागा मिळाल्या आपल्याला माहिती आहे.
पैठण तालुक्यातील केके जळगाव या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना बिस्किटामधून विषबाधा झालेली आहे आणि काही मुलं आता सध्या सिरियस आहे, इथं ग्रामीण रुग्णालयाला आणले. कसं होतं?
नाही, खरं तर अशा पद्धतीनं जे काही पदार्थ खाऊ घातले जातात त्याचं नीट फूड जो विभाग आहे अन्न औषधी त्यांनी व्हेरीफाय केलं पाहिजे, त्याची टेस्ट केली पाहिजे, मगच दिले पाहिजे. मी स्वतः काही संध्याकाळी त्या दवाखान्यात जाणार सगळ्या मुलांना भेटायला, पण तो दुर्दैवी घटना आहे. चला ठीक आहे,
निषेध देखील व्यक्त करतो, काय वाटतं?
झाला मुद्दा. आता महंत रामगिरी महाराजांनी खुलासा केलेला आहे. मग तो संतांनी कोणत्या जाती, सगळ्या जाती धर्माचा सगळ्यांनीच आदर केला पाहिजे. ही भूमिका संतांची असावी आणि सगळ्यांचीच असावी.
गुलाबी कॅम्पेनसाठी पैसा कुठून येतोय? गुलाबी जॅकेट्स पदाधिकाऱ्यांना 40 गाड्या दिल्या, हा पैसा कुठून येतोय असा सवाल अंजली दमानिया यांनी अजित पवार.
चौकशी करा म्हणा, त्याला काय, चौकशी करावी त्याची.
राज्यातील 150 इच्छुकांचे जरांगेकडे पत्र आहे का? राज्यातील 150 इच्छुकांचे संभाजीनगरच्या 9 मतदारसंघातून 12 जणांचे अर्ज.
ठीक आहे, त्यांचा तो निर्णय घेतील, त्याला आपण काय.
संभाजीनगरमधल्या महायुतीमध्ये 5 जागांसाठी भाजप इच्छुक असल्याचं बघायला मिळत आहे, कसं बघताय?
भाजप तर पूर्ण 288वर इच्छुक राहील ना. त्यांचं वाटाघाटीमध्ये वाटा जास्तीत जास्त आपल्या बाजूला असावा आणि घाटा दुसऱ्या बाजूला असावा असं त्यांचा नेहमीची नियत आहे त्यांची. ते 5 नाही 9च्या 9 वर इच्छुक राहतील, 288वर इच्छुक राहतील. त्याच्यात काय नवीन आहे असं मला नाही वाटत.
काही जागांवरून त्याच्यात मतभेद होऊ शकतात सेना आणि भाजप.
होतील, सगळ्यामध्येच होत असतात. जागेवर मतभेद सगळ्याच पक्षात होत असतात, शेवटी सगळे एक होत असतात.
नेते उत्पन्नावरून टीका केली आहे. त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांचं उत्पन्न 5 लाख, फडणवीस 2 लाख, अजित पवार 6.5 लाख आणि नाना पटोले फक्त 47,000.
काय म्हणून?
सहमत आहात का तुम्ही?
कोणत्या उद्देशानं म्हटलं ते?
तर निवडणुकीमध्ये त्यांनी उत्पन्न अशी टीका केली.
मला असं वाटतं त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं, त्याच्यात काय? उत्पन्न कोणाचं काय हा ज्याचा त्याचा मुद्दा आहे, त्याच्याविषयी त्यांनी मत व्यक्त केलं, त्याच्यात काय विशेष?
अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले.
कुठे?
नारायणगाव, जुन्नर. अजित पवार युती वाढवत नाही तर फक्त पक्ष वाढवत आहेत अशी टीकाही केली आहे.
<laughs> हे काय करतात? हे तर ज्याच्यावर युती केली त्यालाच गिळतात ना, त्यालाच गिळायला. भारतीय जनता पार्टीचा इतिहास त्याच्यापेक्षा मोठा आहे. ज्या ज्या पक्षाबरोबर अलायन्स केली त्यांनाच संपवण्याचा घाट भारतीय जनता पार्टी घालत असे. त्यात अजितदादा काय नवीन करतात? भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं वागते तसंच त्याच पावलावर पाऊल अजितदादा टाकतात.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात बँक कर्मचाऱ्यांना नाकेनऊ आलेले आहेत पैसे देण्यासाठी आणि बँक खाते खोलण्यासाठी. यावरून ते बँक कर्मचाऱ्यांच्या संघटनेने मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेले आहे की आमचं मनुष्यबळ वाढावं आणि सुरक्षा पुरवावी.
याच्यासाठी स्वतंत्र यंत्रणा असलीच पाहिजे. लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारने निधी जाहिरातीच्या ऐवजी अशा पद्धतीनं स्वतंत्र व्यवस्था, कारण याचा ताण महसूल यंत्रणेवर येतोय, बँकिंग यंत्रणेवर येतोय, बाकीचे कामकाज ठप्प झालेले आहे. त्याच्यामुळं सरकारने खरं तर या यंत्रणेच्या अंमलबजावणीसाठी जाहिरातीवर खर्च करण्यापेक्षा अशी यंत्रणा उभा केली तर मला वाटतं निश्चित यंत्रणा सुरळीतपणे ही योजना राबवता येऊ शकते.
महंत रामदेव महाराज.